मंडळी, अयोध्येला जायचा विचार करताय की अमेरिकेत नव्यानं बनलेलं भव्य दिव्य मंदिर पाहायला जायचंय? पण त्याआधी आरोग्याची तपासणी आधी करून घ्या, कारण ऐन प्रवासात तुमची तब्येत बिघडली तर तुम्हाला त्रास होईल तो वेगळाच, पण तुमच्यासोबत असलेले तुमचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्या आनंदावरही विरजण पडू शकतं. कारण एकेकाळी फक्त श्रीमंतांचीच सद्दी समजला जाणारा परदेश प्रवास आता मध्यमवर्गीयांच्या आवाक्यात आलाय. पण या परदेश प्रवासात तुम्ही जसं सुट्ट्या, आउटफिटची तयारी करता, तसंच तुमच्या आरोग्याचीही काळजी घ्या. आणि यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे हेल्थ इन्शुरन्सचा. म्हणजे भारतात काढलेला Health Insurance परदेशात आजारी पडला तर फायदेशीर ठरेल का, तेच समजून घ्यायचंय या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर कोणत्याही प्रवासाला जाण्याचा निर्णय घेण्याआधी आपल्या आरोग्याची तपासणी डॉक्टरांकडून करून घ्या, कारण प्रवासात तुमची तब्येत बिघडली तर संपूर्ण प्रवास रद्द करून परत घरी परतण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे केवळ परदेश प्रवासातच नाही तर देशांतर्गत पर्यटनावेळी सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची आहे. खरं तर आपण वयाची 50शी ओलांडली असेल तर रक्तदाब, मधुमेह, रक्तातली साखर आणि हिमोग्लोबिन तपासून घ्या. अतिशय दुर्गम किंवा पहाडी प्रदेशात जाणार असाल तर फुफ्फुसांची आणि श्वासोच्छवासाची तपासणी करा, कारण लडाख, मानस सरोवर, अमरनाथ किंवा अरुणाचल प्रदेश सारख्या ठिकाणी गेलात तर अनेकदा श्वासोच्छवासाचा गंभीर त्रास उद्भवू शकतो. प्रवासात जर खूप उंचावर चढायचं असेल तर 50शी उलटलेल्या व्यक्तींनी हृदयविकार तज्ज्ञांकडून ECG आणि स्ट्रेस टेस्ट करून घ्यावी. वैष्णोदेवी सारख्या ठिकाणी जिथे खूप पायऱ्या चढाव्या लागतात तिथे हृदयविकाराचा झटका येऊन दुर्घटना घडत असतात, त्यामुळे आधीच तपासणी केलेली बरी. तुमच्या आजारांविषयी तुमच्या फॅमिली डॉक्टरला माहिती असतं, त्यामुळे त्या आजारांच्या प्रतिबंध उपायांची माहिती आणि तुम्हाला आवश्यक औषधांची यादी तुमच्या फॅमिली डॉक्टरकडून घ्या. परदेशी जाताना किंवा देशांतर्गत प्रवास करताना hepatitis A, hepatitis B, typhoid, paratyphoid, meningococcal disease, yellow fever, rabies, Japanese encephalitis अशा आजारांच्या लशी त्या त्या देशांमधील आजारांनुसार घ्याव्या लागतात. लसीकरणानंतर त्या आजाराची प्रतिकारशक्ती शरीरात निर्माण व्हायला जवळपास 2 ते 3 महिने लागतात. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानं आणि परदेशी प्रवासाच्या 4 ते 6 महिने आधी लसीकरण करून घ्या, अन्यथा त्या लशींचा परिणाम सुरू न झाल्यानं त्या निरुपयोगी ठरतात. काही देशांमध्ये विशिष्ट आजारांचं लसीकरण करणं अनिवार्य असतं. आपण त्या लशी घेतल्याचं त्या लशीच्या बॅच नंबरसह नोंदवलेल्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट घेणं सुद्धा अनिवार्य असतं. उदाहरणच द्यायचं झालं तर आफ्रिकन देशांमध्ये जाण्या अगोदर येलो फिवर लस, तर सौदी अरेबियाला हज यात्रेसाठी जाताना पोलिओ आणि मेनिंगोकॉकल लस आणि त्याचं सर्टिफिकेट हे सोबत असावंच लागतं. याशिवाय सर्दी, खोकला, ताप, अंग दुखणं, उलटी, मळमळ, जुलाब, गाडी लागणं, डोकं दुखणं, छातीत जळजळणं, चक्कर येणं अशा प्रकारच्या साध्या पण प्रवासात हमखास होणाऱ्या त्रासांसाठी जी औषधं असतात ती डॉक्टरांना विचारून जवळ ठेवा. प्रवासात खरचटलं, कापलं, जखम झाली तर प्रथमोपचारासाठी औषधं, बँडेज, जखम स्वच्छ करण्यासाठी लागणारी औषधं, मलम, कापूस हे जवळ ठेवा. ही सर्व औषधं नेण्यासाठी MBBS डॉक्टरांच्या लेटर पॅडवर त्यांची सही, शिक्का असलेलं प्रिस्क्रिप्शन आवश्यक असतं. ही औषधं प्रिस्क्रिप्शन शिवाय तशीच नेली तर कदाचित तुम्हाला एअरपोर्टवरच रोखलं जाऊ शकतं. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे भारतातून निघतानाच तुमची नेहमीची म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, संधिवात सारख्या आजारांवर जी तुमची दररोजची सुरू असलेली औषध आहे ती सोबत ठेवा. कारण परदेशात भारतासारखं कुठल्याही मेडिकलमध्ये जाऊन हवी ती औषधं खरेदी करता येत नाहीत आणि ती तिथे खूप महागही पडतात. ही झाली औषधं आणि लसीकरणासंदर्भातली खबरदारी. आता येऊयात आरोग्य विम्यासंदर्भात. आता थंबनेलमध्ये म्हटल्याप्रमाणे भारतात काढलेला health insurance हा परदेशात आजारी पडलात तर उपयोगी असतो का? तर याचं उत्तर आहे नाही. म्हणजे भारतात काढलेला आरोग्य विमा परदेशात आजारी पडल्यास उपयोगी नसतो. त्यामुळे बऱ्याच विमा कंपन्यांनी पर्यटनाच्या दृष्टीनं अगदी 5 दिवसांइतक्या कमी कालावधीचा आरोग्य विमा उपलब्ध केला आहे, त्याचा वापर करा. दुर्दैवानं परदेशात रुग्णालयात दाखल होण्याची वेळ आलीच तर अतिरिक्त आर्थिक बोजा तुमच्यावर पडणार नाही. यासाठी आंतरराष्ट्रीय प्रवासी आरोग्य विमाचा वापर जरूर करा. दीर्घकालीन आजारांसाठी विमा घेताना आधीपासून असलेले आजार आणि त्रास त्यात प्रामाणिकपणे नमूद करा, कारण नेहमीच्या रुटीन लाईफपेक्षा वेगळा आनंद मिळवण्यासाठी आणि काहीतरी वेगळं अनुभवण्यासाठी किंवा रिलॅक्स होण्यासाठी लोक फिरायला जातात. यामुळे यावेळी आरोग्याची योग्य ती खबरदारी घेतली तर हा आनंद द्विगुणित होऊ शकतो. आपण जी आता माहिती ऐकली ती प्रसिद्ध फिजिशियन आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष Dr. Avinash Bhondave Sakal साप्ताहिकात लिहिलेल्या लेखातली आहे. आपण यासह अनेक विषयांवरची सविस्तर माहिती वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता आणि सकाळचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.